आणि या व्हिडिओच्या सुरुवातीला सगळ्यात अंदाज अगोदर देतोय त्या श्री गणेश उत्सवाच्या मंडळांना. मित्रांनो, सत्तावीस तारखेला सगळ्या भागांमध्ये पाऊस हा ॲक्टिव्ह होणार आहे. त्यामध्ये काही ठिकाणी थोडा कमी पडेल, काही ठिकाणी जास्तही पडेल, काही ठिकाणी नुकसानकारकही होऊ शकतो. पण श्री गणेश उत्सवाची तयारी सत्तावीसला करण्या अगोदर उद्याच्या सव्वीसला आपण जे काही कामे असतात ते उरकून घेतले तर फायदेशीर ठरतील लहान मंडळासाठी. ज्या ठिकाणी लहान मुलं मुलं श्री गणेश उत्सवाचं काम करतात त्यावेळेस त्या मुलांना आपली मदत गरजेची आहे, जेणेकरून त्यांच्या ठिकाणच्या बांबू रवणं वगैरे गोष्टी त्यांना करण्यासाठी हे करा, कारण की ऐन वेळेला परवाच्या डेटला धांदल उडू शकते. आणि श्री गणेशोत्सवाचा उत्सवाचं जे काही आगमन असेल त्या आगमनाला कुठल्याही प्रकारचा गालबोट लागू नये हा माझ्याकडनं तुम्हाला सल्ला असेल. तर विषय असा येतोय, सगळ्यात सुरुवातीला केंद्रे सरांच्या कमेंटला आपण उत्तर देऊयात की माझं गाव डहाळेगाव आहे, तालुका घनसावंगी आणि जिल्हा जालना आहे. तुम्ही मॅपवरती गुगल मॅपवरती तोडकर हवामान अंदाज जरी टाकला ना ऑफिस म्हणून तरी ते सर्चमध्ये माझ्या गावचा पत्ता तुम्हाला देतंय, घनसावंगी तालुका. तर आता वेळ न वाया घालवता सगळ्यांच्या प्रश्नाला आपण उत्तर देणार आहोतच, पण तत्पूर्वी अंदाज अपडेट बघूया कशी असणार आहे. जळगावच्या काही उत्तरेकडील भागांना, काही ठिकाणी दक्षिण भागांना आज पाऊस झालेला आहे. नंदुरबारमध्ये मोजक्या ठिकाणी सध्या संध्याकाळी पावसाची ॲक्टिव्हिटी वाढणार आहे. मित्रांनो, सोलापूर, सांगली, साताऱ्यामध्ये उद्या दुपारनंतर वातावरणाचा रडार बनणार आहे. तर ह्या भागामध्ये कोल्हापूर, सोलापूर, पणजी, गोवा, कर्नाटकमध्ये अनेक ठिकाणी, दक्षिण महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागांना उद्या दमदार तर काही ठिकाणी पेंडवणी पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी थोडा जोरदार सटकारा देखील होऊ शकतो. उद्या सव्वीस तारखेला जालना जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस हा होणार आहे. त्यानंतर लातूरमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी हा पाऊस राहील. चार वाजता, काही ठिकाणी पाच वाजता हा पाऊस ॲक्टिव्हिटी दाखवणार आहे. लातूरमध्ये उदगीर, सावंतवाडी पट्टा, नांदेडमध्ये देलगूर ह्या भागांना देखील हा पाऊस ॲक्टिव्हिटी दाखवणार आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला मला थोडंसं बोलू द्या, जेणेकरून सगळ्या भागांची अपडेट दिल्याच्या नंतर तुमच्या कमेंटला आपण पाहूयात. उद्या सव्वीस तारखेला छत्रपती संभाजीनगरमध्ये ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. उद्या सव्वीस ऑगस्ट अकोला, अमरावतीमध्ये मेघगर्जनेचा पाऊस होईल. काही ठिकाणी मुसळधार पावसाचे संकेत आहेत, पण मात्र मुसळधार आणि जोरदार जो पाऊस आहे तो सर्व ठिकाणी होणार नाहीये. तो फक्त चाळीस टक्के साठ टक्के भागांनुसार असणार आहे. वीस टक्के भागांना तो पाणी द्यायची वेळ बंद करू शकतो, पाणी देण्याचं काम थांबवू शकतो, अशी परिस्थिती आहे. तर मित्रांनो, सगळ्या जिल्ह्यांचा आढावा घेण्या अगोदर आपण विभागानुसार माहिती पाहूयात. मराठवाड्याची सर्वात अगोदर माहिती घेऊयात. सव्वीस तारखेला सुद्धा पाऊस तुमच्या भागामध्ये उद्या आहे, सर्व जिल्ह्यांमध्ये, सर्व तालुक्यांमध्ये. पण पाऊस हा भाग बदलत पद्धतीसारखा आहे, म्हणजे काही ठिकाणी सव्वीस लागेल तर राहिलेल्या भागांना सत्तावीस लागेल. चार दिवस मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस आहे. हिंगोलीची, नांदेडची आणि यवतमाळची तसेच परभणीची मशागत करण्याची वेळ उद्या दुपारनंतर संपते आहे.
तर छत्रपती संभाजीनगरचा पाऊस संध्याकाळच्या वेळेला ॲक्टिव्ह होईल उद्याच्या आणि सत्तावीसला अनेक ठिकाणी या भागामध्ये पाऊस असेल. यावेळी सोडलेल्या भागांना थोडा दिलासा मिळतोय, कारण की उत्तरेकडील भागांमध्ये याचा प्रभाव बऱ्यापैकी राहणार आहे. खानदेश या विभागाची जर आपण माहिती पाहिली मराठवाड्यानंतर तर खानदेशच्या अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये जळगाव जिल्हा येतोय, थोडाफार नंदुरबारचा भाग येतोय, धुळ्याचा सुद्धा काही ठिकाणचा भाग आहे त्यामध्ये येतोय. नाशिकच्या उत्तरेकडील भागांना जसे की मालेगाव, निफाड, त्यानंतर नांदगाव परिसर आहे, येवला देवळा परिसर आहे, या भागांमध्ये सुद्धा पावसाचा जोर सत्तावीस तारखेला आणखीन वाढणार आहे. सव्वीस तारखेला पाऊस थोडा कमी अधिक प्रमाणात राहील, पण पाऊस या भागामध्ये आहे. विदर्भ आणि मराठवाडा सर्व जिल्ह्यांना उद्याची रात्र म्हणजे संध्याकाळच्या वेळेला पाऊस हा होऊ शकतो. व्याप्ती बरी आहे, पण आपण ऐंशी टक्क्यावरती का अडकलोय, कारण की ऐंशी टक्के हा पाऊस ह्या दोन दिवसात त्या भागांना कव्हर करेल. आणि विषय असा आहे, हा पाऊस चार ते पाच दिवस राहणार आहे, म्हणजे तीस तारखेपर्यंत राहणार आहे. आता थोडंसं पश्चिम महाराष्ट्राबद्दल बोलू द्या, पश्चिम आणि खानदेशबद्दलच्या काही महत्त्वाच्या मुद्द्यावरती, जेणेकरून तुम्ही ह्या गोष्टी ऐकल्या सुद्धा नसतील कुठल्या पण लोकेशनमध्ये. तर पश्चिम महाराष्ट्राचे असे हाल आहेत, जून जुलैला यांना पाऊस कमी पडतो, ऑगस्ट महिन्यामध्ये काहीतरी दिलासा पाहायला मिळतोय आणि ठिकाणी तिथे पाण्याची ओढ लागते, पण बऱ्यापैकी पाऊस तिथे चालू होणार आहे दोन दिवसामध्ये. पण मित्रांनो एक गोष्ट कन्फर्म डोक्यात घालून ठेवा, आपल्याला परतीच्या पावसाशिवाय जे काही सोडलेले भाग होते यांना विहिरीला पाणी जे काही येणार आहे ह्या परतीच्या पावसाशिवाय येणार नाही. आणि विषय असा आहे की या भागामध्ये ह्या दोन दिवसाचा पाऊस सुद्धा चांगला होईल. पाणी द्यायची वेळ आता थोड्या थोड्या भागांमध्ये आली, ज्यांना पाऊस कमी तर या भागांना ह्या दोन दिवसामध्ये चांगला दिलासा मिळणार आहे, सव्वीस आणि सत्तावीस. तर अशा प्रकारची ही थोडक्यात माहिती होती. नागपूर, चंद्रपूर, वर्धा या भागात सुद्धा भाग बदलत पाऊस राहणार आहे. आता कोणाला फवारणीचं नियोजन करायचं उद्यासाठी आणि काय विचारता हे देखील आपण पाहून घेऊया. तर मला एक काम करा, जालना जिल्ह्यामधनं किंवा छत्तीस जिल्ह्यामधनं छत्तीस पोरांनी रिक्वेस्ट पाठवायच्या, तीस टक्के रिक्वेस्ट पाठवायच्या, बाकीच्यांनी पाठवायची नाही. आणि त्यातले आपण सात आठ जिल्हे घेणार नाही, म्हणजे ते मुंबई, ठाणे, पालघरची आपल्याला काही गरज नाही फारशी, तिथला ऑडियन्स कमी आहे. कृष्णा सर, तुमच्याकडे खरा तर मुसळधार पाऊस जो होणार आहे ना तो परतीच्या पावसात होणार आहे. आता सुद्धा उद्या आणि परवा दोन दिवस होणार आहे, पण त्याच्यामध्ये साठ टक्के भाग एवढीच त्याची व्याप्ती आहे. चाळीस टक्के भागांना पाण्याची सोय होऊन जाईल, पाणी द्यायची गरज पडणार नाही, अशी परिस्थिती आपल्या भागांची आहे. समजून घ्या, तुमच्या भागामध्ये परतीच्या पावसाशिवाय पाणी येत नाही. आता सुद्धा ह्या दोन दिवसाच्या पावसावरती चांगलं पाणी सुद्धा तुमच्या भागामध्ये येणार आहे, पण सर्वदूर व्याप्ती नाही आहे. आणखीन कोण आहे? पोपटराव भोसले सर, आपल्या धाराशिव भूम परिसरामध्ये सुद्धा उद्यापासून वातावरण बिघडतंय, चांगल्या पद्धतीचा सटकार आहे, उद्यापासून सुरुवात होते. पण सत्तावीस तारीख तुम्हाला यासाठी देतोय की ह्या दोन दिवसामध्ये तुमचं पाणी भरणीपुरतं तरी होऊन जाईल. सिद्धेश्वर सर, तुम्ही फवारणीची रिस्क घ्या, दुपारनंतर सुरू होणार आहे ॲक्टिव्हिटी, काही ठिकाणी सटकार येऊन जाईल सकाळी सकाळी सुद्धा, पण कामं करत राहा, कारण की तीन चार दिवस पुन्हा वातावरण खराबच आहे.
उदगीर तालुका जिल्हा लातूर या भागात सुद्धा उद्या दुपारनंतर तर काही ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला पाऊस आहे. थोडीफार कामे सकाळच्या पारी करून घ्या, चान्स आहे. परभणीला विलास गोंगडे सर आपल्या भागातली देखील पावसाची जी काही कंडिशन आहे ती दुपारनंतर खराब होणार आहे, त्यामुळे कामे दुपारपर्यंत चालतील आणि पाऊस हा चार पाचला सुद्धा ऍक्टिव्ह होणार आहे आपल्या भागामध्ये. काही ठिकाणी सकाळून सुद्धा वातावरण खराब आहे का ह्या भागामध्ये, म्हणजे ढगाळीला येईल, भुरभुर येईल, पण फवारणी चालेल. एखाद दोन टाके खराब झाले तरी काही घाबरू नका याच्यामध्ये. संध्याकाळच्या वेळेपर्यंत पाऊस होणार आहे आणि सत्तावीसचा पाणी तुम्हाला बरं आहे. अकोला जिल्ह्यामध्ये काही भागांना नेहमी पाऊस होतो आणि तुमच्या भागात सुद्धा उद्याची तारीख कमी अधिक प्रमाणात पण मेघगर्जनेचा पाऊस आहे, जसे की पातूर भाग असेल, बाळापूर परिसर असेल अशा भागांना. आणि दोन दिवस चांगला पाऊस तुमच्या भागामध्ये सुद्धा आहे. सर्वदूर पावसाची नोंद होणार नाहीये, साठ ते सत्तर टक्क्याची नोंद आहे. तर रिपीट रिपीट विचारलं जातंय, जाफराबादला उद्याचीच तारीख आहे, आज पण काही भागामध्ये झालंय तुमच्या परिसरामध्ये, राजूर गणपती आपल्या दक्षिणेकडील भागांमध्ये सुद्धा झालाय. शिरपूर बदल वारे जोराने वाहत आहेत तुमच्या भागामध्ये, पण वातावरण चेंज झालंय. काही ठिकाणी हलक्या सरी कोसळल्यात, रात्री पण थोड्याफार शितोडे येणार आहेत. काही ठिकाणी बरा देखील पेंडवलता रात्री मध्यरात्री सुद्धा आजच्या पण होणार आहे. दोन दिवस तुम्हाला पावसाचं वातावरण चांगलं आहे, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी पाऊस तुम्हाला होणार आहे. शेवगाव माहिती आहे दादा मला, फक्त तुझी कमेंट अशी आली की त्यामध्ये काही विचारलंच नाही तू. शेवगाव गजानन महाराजाचं असेल तर तुम्हाला सुद्धा पाऊस आहे आणि सत्तावीसचा पाऊस अहिल्यानगरच्या सर्व तालुक्यांना चांगला आहे. उद्यापासून सव्वीस पासून सुरुवात होते. नेवासा तुमच्या भागामध्ये सत्तावीस तारीख पावसाची चांगली आहे, उद्यापासून सुरुवात होते. उद्या सव्वीस तारीख आहे. अमळनेर जळगावमध्ये काही ठिकाणी होतोय त्या अमळनेर भागामध्ये, पण आणखीन काही भाग असे आहेत की त्यांना बऱ्यापैकी होत नाहीये. पण तुम्हाला एक विनंती आहे, परतीच्या पावसाशिवाय ह्या विहिरीच्या पाण्याची वाट बघू नका. सध्या हा जो काही पाणी येणार आहे हा मुसळधार पण बसणार आहे, पण याच्यामध्ये आपले भरणी वगैरे होईल अशी परिस्थिती आहे. चोपड्यामध्ये आज पण झालाय काही ठिकाणी पाऊस, उद्या सुद्धा होणार आहे. नाशिक चांदवड, नाशिक चांदवडच्या काही भागांना उद्या आहे, सत्तावीस अठ्ठावीस यांना चांगली आहे. एकोणतीस पर्यंत या भागामध्ये पाऊस टिकून असणार आहे. शिरूरला उद्या संध्याकाळी म्हणजे सहा साडेसहाच्या दरम्यान आगमन होईल, दोन दिवस लागेल त्यामध्ये पाऊस. सध्या हा पाऊस सप्टेंबर महिना पण आहे, ऑक्टोबरचा एक पहिला आठवडा आहे. कारण की आता बघा हा जो मागच्या वेळेस सांगितलं तुम्हाला राखी पौर्णिमेच्या वेळेस की श्री गणेशोत्सवाच्या आगमना दिवशी हा पाऊस आहे, एक दिवस अगोदरच यायला लागलाय आणि हा टप्पा एकतीस पर्यंत गेला, परत दोन तीन सप्टेंबरला परत आगमन आहे, म्हणजे चार चार आणि पाच पाच दिवसाचा वेळ मिळतो याच्यामध्ये. फक्त रिक्वेस्ट नको, कोणी कुठेही बसलेला आहे त्यांच्या रिक्वेस्टमध्ये त्यांचं काय बोलणंही समजत नाही, व्हिडिओ रिक्वेस्ट नको, लोकांच्या कमेंट घेऊ द्या मला. पैठणमध्ये सत्तावीस बरी आहे आणि उद्याची सव्वीस सुरुवात करणारी आहे. पैठणमध्ये काही भागांना विहिरीला पाणी नाहीये, हा प्रश्न परतीच्या पावसात मिटेल, पण सध्या भरणीपुरता किंवा त्यापेक्षाही बरा पाणी होणार आहे आपल्या भागामध्ये. म्हणजे विनाकारण धुवाधार किंवा ढगफुटी सांगणं हे तत्वात बसत नाहीये, त्यामुळे जी रिअलिटी आहे ती रिअलिटी सांगण्याचा प्रयत्न करतोय.
धाराशिवमध्ये सोयाबीन काढणीच्या वेळी कसं असेल त्याबद्दल व्हिडिओ दिलाय मी स्पेशली, पुन्हा एकदा देईल. सोयाबीन काढणीच्या टायमिंगला तुमची सोयाबीन जर वीस तारखेच्या सप्टेंबरच्या आसपास आली तर ती पावसामध्ये गटू शकते. वीसच्या पुढे जर आली ती चांगलीच पावसामध्ये गटू शकते. वीसच्या आत आली तर संधी आहे थोडीफार दिवसाची.